महागाई वाढत चालली आहे. एकेकाळी आपल्या आयुष्यात किती समृद्धी होती, पण आता सगळीकडे गरिबी आली आहे. जो व्यक्ती एकेकाळी माझा जिवलग मित्र होता, तो आता माझा व्हॉट्सअप स्टेटस पाहून मला रिप्लाय देखील देत नाही. आपण एवढे अनोळखी कसे काय झालो? लोकांशीही आणि स्वतःशीही. लोकांचं तर सोडा, पण आपणही ते राहिलो नाही जे काही वर्षांपूर्वी होतो. आपलं शरीर बदललं, आपली मन बदलली, आपल्या आवडीनिवडी, जिम्मेदाऱ्या, आपल्याला ज्या गोष्टीमुळे दुःख होईल किंवा आनंद वाटेल या गोष्टी देखील बदलल्या. काहींसाठी या गोष्टींनी चांगलं वळण घेतलं असेल तर काहींसाठी यांनी वाईट वळण घेतलंय. कधी कधी या आयुष्याबद्दल आपल्या मनात विचित्र विचार येऊ लागतात. काय होणार आहे माझ्या भविष्याचं किंवा काय अर्थ आहे माझ्या वर्तमानाचा आणि भूतकाळाचा? तेव्हा याविषयी स्पष्टता मिळवण्यासाठी amor fati हा विचार लक्षात घ्या. याचा शब्दशः अर्थ म्हणजे नशिबावरचं प्रेम. म्हणजे तुमच्या नशिबात जे काही येईल, चांगलं किंवा वाईट, त्याचं तेवढ्याच उत्साहाने स्वागत करणे. हा विचार हे सांगतो की ज्या गोष्टी घडणार आहेत, घडत आहेत किंवा घडून गेलेल्या आहेत, या सगळ्या निसर्गाच्या नियमानुसारच घडत आहेत आणि बदल हाच निसर्गाचा एकमेव नियम आहे. या बदलामुळेच आपण जन्मलो, आपण मोठे झालो, सगळं काही या बदलामुळेच शक्य झालं. बदल नसला असता तर आपलं अस्तित्वच नसतं. या गोष्टी आपल्याला कधी कधी खूप त्रासदायक वाटू शकतात. आपली खूप इच्छा असते की जे चालू आहे ते तसंच चालत राहावं किंवा वाईट काळ असेल तर तो लगेच निघून जावा. पण आपल्याला हा दृष्टिकोन बदलायला हवा. जी गोष्ट आपल्या नशिबी आली आहे त्या गोष्टीवर प्रेम करायला शिकायला हवं, कारण यालाच आयुष्य म्हणतात. एका ठिकाणी लिहिलेलं होतं की हे दिवसही जातील. ह्या वाक्याला नेहमी लक्षात असू द्या. सुखी असाल तेव्हाही आणि दुःखात असाल तेव्हा देखील. तुम्ही जर देवाला मानणारे असाल तर एखादी गोष्ट नशीब जेव्हा तुमच्याकडून काढून घेतं तेव्हा देवाकडे तक्रार न करता ती अनुभवायला तरी मिळाली याविषयी कृतज्ञता बाळगा. आयुष्य ते जसं आहे तसंच खूप सुंदर आहे. आजच्या क्षणाला आहे त्या स्वरूपात स्वीकारा आणि त्यावर मनापासून प्रेम करा.